Bhokardan तालुक्यातील दुर्गामाता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सोयगाव देवी येथे मराठा मुक्ती संग्राम दिन निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 7:45 माननीय प्राचार्य देविदास पाटील बोर्डे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन राठोड यांनी केले, तर प्रमुख पाहुणे म्हणून ST महामंडळ कर्मचारी पांडेसाहेब, तडवीसाहेब हे होते. यावेळी शाळेचे कर्मचारी गणेश थोरात, दिनकर सुरडकर, अनिल कोरडे, गणेश सुरासे, कैलास दळवी, गजानन इंगळे, संदीप जाधव, गजानन राऊत, हरिदास कळम, श्रीमती तायडे मॅडम, श्रीमती मगरे मॅडम, श्रीमती मिरकर मॅडम, संतोष सहाने, किरण दांडगे, योगेश गिरी, गणेश सुरडकर, शाळेचे विद्यार्थिनी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित व सर्व मान्यवरांचे स्काउट गार्डच्या वतीने स्वागत करण्यात आले. तसेच उपस्थित सर्वांना प्राचार्य देवदास पाटील बोर्डे सर यांनी मराठा मुक्ती संग्राम दिनाच्या शुभेच्छा दिल्या व मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला. धन्यवाद.